सो नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आ, सकाळच्या आता वाजले साडेआठ आणि जरा थोडा लेटच उठले. सो आज ॲक्च्युली गारवं पडलो, तर काय माहीत गरमी पण तेवढीच भयानक आहे दुपारची आणि गार पण वाटता. सो एवढे गावा हा ना, गावात हीच मजा येता. सो आज बघी, आज आमची ट्रिप अशी हा खै नाही, संध्याकाळी फक्त मौंदे ह्या गावी जायचं आहे. ह्या गावी आमचा कार्यक्रम आहे सत्संगचा. आणि त्याच्या अगोदर मला आता जायचा, म्हाका आता जायचा मठात, थोडं काम आहे, कामासाठी. बघूया आज काय दाखवायला मिळतंय नवीन, जेवढं शक्य तेवढा प्रयत्न करीन. बाय. सो मित्रांनो, येवा आता यो मी खातोय फोडणीचो भात आणि लोणचा, <laughs> गावातला सर्वात बेस्ट कॉम्बिनेशन. आणि जर ह्या तुमचा लोणचा बघत असाल ना, ह्या लोणचा आयन घरात घातला ना, म्हणजे करी आता सीझन कैचो आंब्याचो ना, तर आयन करी आणल्यान, करी कापून लोणचा घरात घातल्यान, अतिशय फ्रेश आणि अतिशय भारी वाटतं खाऊ. सो आता मित्रांनो, मी येईल अकडे आमच्या ताईकडे आणि आता गाण्याची प्रॅक्टिस चालू आहे सत्संगमध्ये. आज आमच्या गावची आहे.
होळी विशेष.
ताई, एक दो एक अभंग तुम्हाला.
नाही, रंग नाही.
ए एक अभंग घे.
तो घे, म्हणत म्हणत तृप्त झाले.
मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. आता नाही देवा काही,
आता नाही देवा काही
अन्य मागणे,
आता
नाही देवा काही अन्य मागणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. सो मित्रांनो, आता चालला मठामध्ये आणि मठात थोडा काम हा आणि दादा पण लॅपटॉप घेऊन चाललो, अमोल दादा, त्याचा पण थोडा काम हा ऑफिसचा. सो आता एक थंय तिकडे जाऊन काम झाला की निघणार परत मौंद्याक जाऊ. सो चला भेटूया. सो तर मित्रांनो, मी इले मठामध्ये आणि मठामध्ये इलं थोडा कामासाठी आणि ज्या कामासाठी येईल असताना हकडे आमच्या छाया त्याच्या लेकीचो म्हणजे आमचा श्रेया ऑलराऊंडर, तिचो रिझल्ट लागलो आज बारावीचो. सो किती भेटले आते?
सत्याऐंशी पॉईंट पन्नास.
म्हणजे अठ्ठ्याऐंशी तरी.
सो सत्याऐंशी पॉईंट पन्नास. आणि या आमचा श्रेया, श्रेया अभिनंदन, Congratulation.
Thank you.
आज तारीख काय?
आज पाच मे.
पाच मे दिवशी आमचा श्रेया पास झाला. सो आता मी चालला मौंद्याक. अकडे मी बराच वेळ झालो, वीस ते पंचवीस मिनटं होऊन गेली मी ह्यांची वाट बघते. आता हे मी बसले पुलावर, तीनचो टाईम दिला नाही होतो, तर ऑलमोस्ट वाजले, खाली आहे खाली आहे, ऑलमोस्ट पावणे तीन पावणे चार झाले आणि अजून येऊक नाहीत. कधी येतात काय माहीत, पण मग ह्याचा आनंद मिळते बघा. मस्त वारं सुटलो हे बघा, एक नंबर थंड हवा आणि एवढी झोप येतं बसून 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 एकदम थंड वारो दुपारच्या. सर मित्रांनो हे बघा, लय टाइम झालो. मगासून मी तुमका जे सांगितले व्हिडिओमध्ये, हे हेच ते लय टाइमपास केल्यानी.
हाय.
हे बघा, हे बघा, हे बघा,
इथे ठेवून जाईल ना आता.
हे बघा, हा एक माणूस मला बोला पाच मिनिटं येतो, वीस मिनिटाला लावली. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो आम्ही आहे ना निघाला डायरेक्ट मोंद्याच्या रस्त्यावर आणि रस जात असताना एवढी मजा मस्करी चालली होती. त्यात हे आमचे सचिन पवारजी, त्यांची तर मजा वेगळीच. तर फुल धमाल करत होते सगळेजण, लय मजा आली. आणि जाताना जो व्ह्यू दिसत होतो तो तुम्ही आता बघताच असा असाल. हा हा एक नंबर. हे बघा, ह्यो जर तुम्ही रस्तो बघतास ना, सरळ गेलो तो भुईबावड्याक, आणि जर तुम्ही लेफ्ट हँडा मारलास उंबरड्यावरनं येताना तर ह्यो डायरेक्टली पाचलला, प्लस पुढे जाऊन मोंदेक वगैरे जाऊ ह्योच रस्तो. आणि ह्या आमका रस्त्यात भेटला ह्या धरण. काय धरण होता, एक नंबर. म्हणजे आतमध्ये गावा एवढी भारी आहेत ना, जर तुम्ही आतमध्ये गेलास, कोकणामध्ये प्रत्येक गावाचा एक वेगळा वैशिष्ट्य आहे. एक एक गाव जबरदस्त गाव आहे, खूप म्हणजे खूप जबरदस्त.
थांब थांब थांब. मी काय सांगितलं, पप्पा काय बोलले, लेफ्टला जाऊ नका, राईटला जाऊ नका, सरळ जा.
सुहाकडे काय आला आणि पुढे रस्तोच नाही राहिलो आमच्याकडे.
अरे पण सरळ काही भ्यालाय, शिवरी फाटा हाच आहे.
मग करेक्ट आहे ना तुम्ही, तुम्हाला तुला कॉन्फिडन्स आहे ना तर शेवटी
अरे पण नाही तर बोलतोय.
आता हईला डेड एंड दिला ऑलमोस्ट, रस्तोच नाही पुढे.
मग तिथे त्या नाक्यावर कोणाला तरी विचारायचं ना, पुढे चालला तो
काय मग मोंदा तर राईटच दाखवलं ना, हेच आहे मोंदाला जायचा रस्ता, बाकी कुठे आहे?
आणि आम्ही सरळ सरळ घुसलाव. मस्त पंखे आहेत.
व्यक्तीला विचारायला पाहिजे होता तो माणूस होता त्यांनी.
गुरगुरच करत होता तो गुरगुर.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला नाही कॉन्फिडन्स ना.
विचारा.
आता काय करायचं आपल्याला? सरळ जायचंय की युटर्न मारायचंय? मारा.
परत पाठी दाखवतो आता हाच रस्ता मला माहिती.
काय करूया, डोंगर चढूया.
ते काय बोलले, शिवरी फाट्यावर लेफ्ट नाही, राईट नाही, सरळ.
डोंगरा डोंगराच्या
कभी हम
एवढं मी ऐकलंय.
पाठीमागे आहे ना प्रथमेशजी?
कळलं तुला
होय
डोंगराच्या पाठीमागे डोंगर चढूया.
चिंट्या?
चालेल, तू सांगशील तर.
ते मोबाईलला नेटवर्क आहे का बघ.
अजिबात नाही, फक्त लॉग येणार बस.
माझं कसं म्हणणं आहे, त्या नाक्यावर विचारा, तिथे माणसांची पब्लिक आहे, माणसांची पब्लिक आहे जायला.
ए चला उतरा, गाडीतून उतरा. काय रे बाबा,
सो आता मित्रांनो आम्ही परत फिरलाव, कारण का कन्फ्युजन लय वाढलेली आहे.
आता हजार रुपये वाढले, हे वाढले माझे हजार रुपये.
आम्ही हरवली ना.
हरवली. हे बघा, हे मालून शिकतात.
नाही नाही, आम्ही हरवली त्यामुळे अशा प्रकारे आमच्या ड्रायव्हरचे हजार रुपये वाढलेले आहे.
येस, नाही आमचा ही आमच्या गावची भाषा आहे. आम्ही हरवली.
माझा काय संबंध नाही, माझा काय संबंध नाही या गोष्टीशी.
हजार रुपये वाढले.
माझा काय संबंध नाही.
आम्हाला माहिती नाही,
आता काय
हा, माझा काय संबंध नाही या गोष्टी.
नाही सचिनजी बोलतील बरं झालं तिकडेच घेतले मी.
आम्ही पॅकेज मध्ये आहोत.
हा? सचिनजी बोलते बरं झालं तिकडेच दिले मला, नाही तर काय करणार
हा.
पण कधीपासून हॉर्न वाजवत ते?
पोर बाय यांच्यावर विश्वास ठेवायला नको.
मग कधी गेला?
हा, आता त्यात चुकी माझी आहे का?
मी लाईट दाखवली, सगळं दाखवलं.
त्याला ना कळत नाही.
आणि हात दाखवले एवढे वाकून वाकून.
अशा प्रकारे ताई भडकली आहे. ताईने योग्य रस्तो सांगितला असतो.
तुला माहिती नाही वाजले किती बघ, सत्संगचं टायमिंग होऊन चाललंय तुम्हाला.
नाही तर काय पावणे सहा झाले.
सिरियसली घेत नाही नको ती गोष्ट
राणे महाराज मला ओरडले ना.
ताई भडकली, ताई भडकली.
मी प्रश्न त्याचा नाही आहे, ज्या कामासाठी आलाय तिथे सिन्सिअर.
थांबा, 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 थांबा.
आमका काका मिळाले एक, ते ॲड्रेस सांगतात.
सरळ चालायचं ना?
हे अभिषेक कुठला वास येतोय?
अरे याला विचार आहे, बाईकवाला येत आहे.
चालेल,
बाईक आली
काका thank you.
Thank you. हा बोला ना, बोला.
चला आता परत गाडी पुढे
सचिननी, बाईक आली, त्यांना विचारा.
हा येऊ दे, त्यांनी सांगितलं नाही काकाने.
त्यांना विचारा, त्याचं काय ऐकू नका तुम्ही, पण विचारा ना,
कन्फर्म करा.
आता अजून एक काका मिळाले.
कन्फर्म करा, सगळ्यांकडनं कन्फर्म करा यार.
अरे महात्मा आहेत काय?
धन्यका बघूया.
महात्माच आहेत.
रनिंग कार.
बघितलं, माताजीने पाठवला.
धनिका धनिका धनिका.
ने खुद भेज दिया, निरंकार ने खुद
अरे
वा जी वा.
भेज दिया, एवढ्या मोठ्या सन्नाट एरियामध्ये.
चला वा.
बघा ना, विचारा सचिनजी बोलतात माझा जास्त गॅस जायचा नीट जातो.
वा, आम्हाला इथे आमच्या शेवटी सत्संगचे महात्मा भेटले इकडे.
रनिंग कार रनिंग कार
धनिका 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 धनिका.
घाईत
आता ते आल्या
आता ह्यांना कन्फ्युज केलं मयानी, महात्मा ते येतात आता.
आलेत बघ ते.
बघ, आता ते आपल्याला रस्ता दाखवायला येतात महात्मा.
असू दे रे.
चला ते महात्मा जे आहे
चला.
ते गुरु
सत्संगचे
हा सद्गुरू
स्वतः स्वयं उभा राहिले.
ते आता येतात आम्हाला रस्ता दाखवायला, कारण का आम्ही फुल चुकलो होतो.
सद्गुरू आलाय, ह्यालाच वापरले. सुंदर देवजी महाराज निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय.
देवजी महाराज की जय.
हजार रुपये वाचले माझे, सीएनजी पण वाचला.
<laughs>
चला आता आम्ही चाललो पुढे.
पण ठीक आहे ना, म्हणजे एवढं पाठी जाऊन पुन्हा रिटर्न या.
नाही पण बघा
सो हे बघा मित्रांनो, धरण मस्त की हा,
सांगते, जेव्हा टर्न आला ना महाराज, काय सचिनजी,
हो,
पण आता पुढे आमका जाऊक मिळणार नाही, तेवढा वेळ नाही.
टर्न आला ना तेव्हाच की तिथे रिटर्न, बरोबर.
हे इथे नदी पण मस्त आहे.
वा
एक तर आपल्याला माहिती आहे का वेळ पण जातो.
मस्तपैकी एरिया इकडे, खूप म्हणजे खूपच भारी वाटतंय.
हा प्रश्न आणि तो मग माझ्यावर ओरडत राहतो, तुला माहिती आहे, तू चल चल मंदिर आहे काय म्हणतो, चल माझे होते.
तुमचे गाव
सो मित्रांनो हे बघा, हे आमचा रस्तो होतो मौंदे. आणि आमका दाख आमका दाख हा बघा
आता ना मया आहे ना, मया लय दहा प्रश्न विचारले, रस्ता विचारायचा ना.
आता मध्ये कुठे
आणि पाठी फिरवत आहो. आणि काही महात्मा भेटले.
त्यांना सांगतो विचारत चला.
कारण हा आहे ना, हा टर्नच एवढा पहिल्यापासून आहे ना, खूप म्हणजे बेकार आहे. कारण आम्ही जायचो ना त्या इथून एसटी जायची.
चला महाराज, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you thank you. चला धन्यवाद,
Thank you.
Thank you thank you खरंच thank
चला.
हे त्यांना काय खायला असेल तर द्या ना वडापाव वगैरे.
Thank you माताजी.
you. Vada pav होता.
दे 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 पाकिट आहे, पाकिट दे.
गेले ते.
महात्माजी महात्माजी थांबा.
त्यामुळे अगदीच नाही तर आपल्याला थोडा अंदाज होतो. प्रॉपर ड्रायव्हर नाही तर आम्ही तर महाराज प्रत्येक गाव फिरलेलो आहे.
काहीतरी लागलेलं.
हा.
अच्छा हे लागलेलं.
हो, ते मला येणंच काढायला बघा.
सर मित्रांनो, आता अशा प्रकारे आमका आमचा रस्तो भेटलेलो हा आणि ताई पण खुश झालेला हा. आम्ही सगळ्यांचा खूप काय ऐकला, आता तोंड बंद ठेवा, माझा ब्लॉग सुरू झालेलो हा.
आणि अशा प्रकारे
बस हा बस अशा प्रकारे आम्ही चाललो आमच्या डेस्टिनेशनवर आणि आता लवकर पोचू.
होय महाराजा.
नंतर मग डायरेक्ट तुमका रात्री भेटू आणि डायरेक्ट मग उद्या.
आणि अशा प्रकारे आता समापन होत आहे.
Yes, so bye.
तर मित्रांनो, जाताना आमका दिसली ही धरणाची दुसरी बाजू. जबरदस्त भारी वाटत होता आणि तेव्हा आमका कळला की धरणचा काम चालू होता आणि खूप छान वातावरण, एक नंबर वातावरण होता अकडचा पण. आणि आता ह्या धरणामुळे त्या गावात बारा महिने पाणी असताला. आणि नंतर पुढे गेल्यावर आमका ह्यो दिसलो गावाचो गेट. बराच वेळ फिरत फिरत आमका शेवटी गाव मिळाला. एकदम वरच्याकडे या गावा, पण खरं सांगतं याकडे रेंज अजिबात नव्हती आणि काहीच नाही याकडे, फक्त झाडा आणि थोडीशी गोड माणसा. एक नंबर जबरदस्त वाटत होता. सगळे भारी, म्हणजे एवढी मोठी ट्रॅव्हलिंग आम्ही केला, पण ते पोचल्यावर जो आनंद मिळालो खूप छान, खूप छान. आणि त्यात ह्या मंदिर एकदम जुना मंदिर होता. वा, या मंदिराची जी बनावट होती ना, एक नंबर.
नाही बा.
मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर, लाईक करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज शेअर देखील करा. सो तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा. बाय.